नमस्कार. माळेगाव बुद्रुक येथून काळजाचा वेध घेणारं धक्कादायक वृत्त समोर आलं असून येथील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद मानसिंग जाधव यास कथितरित्या पंचवीस हजार रुपयांची खंडणी स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेण्यात आले. दरम्यान त्यांच्या विरोधात माळेगाव पोलीस ठाण्यात खंडणी व बाललैंगिक शोषण अर्थात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात बारामती तालुक्यातील दंडवाडी सुपे येथील अभिजित संपतराव शिंदे यांनी माळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येथील सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा ग्राहक संरक्षण समितीचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव यांनी एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलाला त्याच्याच मामाकडून कथितरित्या झालेल्या लैंगिक शोषणाच्या संदर्भात तक्रारी अर्ज लिहून घेऊन तसेच त्या संदर्भातील व्हिडिओ बनवून मामाकडे अर्थात फिर्यादीकडे चार लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. दरम्यान ठरलेल्या खंडणीच्या रकमेतून पंचवीस हजार रुपयांची खंडणी स्वीकारताना आज बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जाधव यास माळेगाव पोलिसांनी अटक केली आहे. जनसामान्यातील चेहरा म्हणून ओळख असलेल्या प्रमोद जाधव यांना अटक झाल्याच्या वृत्ताने सर्वसामान्यांच्या भुवया उंचावल्या असून त्यांच्या चाहत्यांना जबरदस्त धक्का बसलाय. दरम्यान या घटनेमुळे शहरात उलटसुलट चर्चांना देखील उधाण आलंय. या संदर्भात अभिजित संपतराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विस्तारित हकीकत अशी की कथितरित्या जाधव यांनी आपल्या मधुरा रेसिडेन्सी येथील ऑफिसमध्ये शिंदे यांच्या अल्पवयीन भाच्याला तीन मे दोन हजार चोवीस रोजी त्याच्या आईवडिलांच्या संमतीविना नेऊन त्याच्याकडून मामाने आपल्याशी सुट्टीला गेल्यावर रात्रीच्या वेळी अनैसर्गिक संबंध केल्याची खोटी तक्रार लिहून घेतली. तसेच त्या संदर्भात मोबाईलवर चित्रीकरणही करून घेतलंय. त्यानंतर तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाधव यांनी शिंदे यांना जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे बोलावून सदरचा तक्रारी अर्ज व व्हिडिओ दाखवून हे प्रकरण मिटवण्यासाठी चार लाख रुपयांची खंडणी मागितली. मात्र मामाने अर्थात फिर्यादीने आपण अशा प्रकारचे कोणतेच कृत्य न करताही आपल्याला लुटलं जात असल्याने बहिणीच्या घरी जाऊन या घटनेचा सोक्षमोक्ष केला. दरम्यान सविस्तर चर्चा झाल्यानंतर त्या मुलाने प्रमोद जाधव याने त्याच्याकडून हे सर्व लिहून घेऊन त्या पद्धतीने बोलायला लावलं असल्याचे घरच्यांना सांगितले. त्या संदर्भात खबर देण्यासाठी तक्रारदार तसेच अल्पवयीन मुलगा व त्याचे कुटुंबीय पोलीस ठाण्यामध्ये गेले होते. मात्र पोलीस स्टेशनच्या बाहेर असतानाच प्रमोद जाधव यांचा वारंवार त्यांना फोन येत होता व तुम्ही लवकरात लवकर पैशाची तजवीज करा, अन्यथा तुमच्या विरोधात गुन्हा दाखल होईल अशी भीती घातली गेली. मात्र या संदर्भात फिर्यादीने पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी पैसे देताना सापळा लावला. मात्र हे एवढ्यावरच थांबले नाही, तर जाधव याने एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वेळोवेळी धमकी देऊन माळेगाव येथील मधुरा रेसिडेन्सी येथे असलेल्या आपल्या ऑफिसमध्ये शिंदे यास बोलावून घेऊन खंडणीची मागणी देखील केली व पंचवीस हजार रुपयांची खंडणी स्वीकारली.
ही खंडणी स्वीकारत असताना सापळा लावल्याप्रमाणे प्रमोद जाधव याला पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतलाय. दरम्यान खंडणी स्वीकारल्याप्रकरणी व आपल्या अल्पवयीन भाच्याची बदनामी केल्याप्रकरणी शिंदे यांनी फिर्याद दिली असून प्रमोद जाधव यांच्यावरती आता बाल लैंगिक शोषणाच्या पोस्को अंतर्गत व खंडणीचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. दरम्यान त्यांना कोर्टात हजर केले असता दोन दिवसाची पीसी देण्यात आली आहे. या गुन्ह्याचा छडा लावण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन नम यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे व पोलीस उपनिरीक्षक खटावकर यांना घवघवीत यश आलंय. दरम्यान या गुन्ह्याचा छडा लावण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन नम यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे व पोलीस उपनिरीक्षक खटावकर आदींना यश आलंय. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खटावकर करीत आहेत. या प्रकरणी फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट सुधीर पाटसकर व ॲडव्होकेट अभिजित शिवाजीराव जगताप बाजू मांडत आहेत. दरम्यान या प्रकरणी बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी अधिक माहिती दिली आहे. चला तर पाहूयात काय म्हणतायत ते.
फिर्यादी अभिजित शिंदे नावाची व्यक्ती उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय या ठिकाणी आठ दिवसापूर्वी आले होते. त्यांची कंप्लेंट होती की त्यांना प्रमोद जाधव हा सदरचा व्यक्ती त्यांना काही व्हिडिओ क्लिप दाखवून काही पैशाची मागणी करत आहे आणि खंडणीची मागणी करत आहे. त्याबद्दल अधिक माहिती घेतली असता असं कळलं की त्या अभिजित शिंदेचाच जो काही भाचा आहे त्याची एक क्लिप तयार केलेली होती. त्या क्लिपमध्ये तो मुलगा त्याच्या मामाबद्दल काही तो माझ्याशी अनैतिक संबंध ठेवतो वगैरे ती ती क्लिप तयार केली होती. ती क्लिप बघितली असता त्या जो काही ला पीडित मुलगा आहे, लहान मुलगा आहे, त्याची तपासणी केली असता असं कळालं की तो जो आरोपी प्रमोद जाधव आहे ज्यांनी खंडणी मागितली त्याने त्या लहान मुलाला तुला पिक्चरमध्ये एक व्हिडिओ क्लिप आपल्याला पाठवायची आहे, त्यासाठी मी जसं सांगेल त्याप्रमाणे तू त्या व्हिडिओ क्लिपमध्ये सांग आणि तसं त्याला आमिष दाखवून त्याचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्याची ती क्लिप त्याच्याकडून वधवून घेतलं की त्याच्यासोबत अलैंगिक अत्याचार करत आहेत म्हणून. आपण ही बा ही बाजू पडताळल्यानंतर जो काही याच्यामधला फिर्यादी आहे अभिजित शिंदे म्हणून, त्याला सांगितलं की खंडणीसाठी तो काही पैशाची मागणी करतो तर काहीतरी पुरावा मला लागेल. हे सांगितल्यानंतर त्यांनी एक त्या आरोपीसोबत प्रमोद जाधवसोबत जे काही बोलणं झालं त्याचा एक क्लिप त्यांनी आमच्यासमोर आणली, त्यामध्ये तो चार लाखाची मागणी करत आहे. त्यानुसार चार लाख चार लाखाची मागणी आल्यानंतर आपण दोन शासकीय पंच, माझे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अ, त्यासोबत अ, तो अ, सो तो जो फिर्यादी आहे त्याला आम्ही सोबत घेतलं. त्यानंतर पन्नास हजार रुपयाचा आम्ही सापळा तयार केला आणि त्या अ, त्या पंचवीस हजारचा आम्ही सापळा तयार केला. त्यामध्ये प्रमोद जाधव यांना आम्ही अ, त्यांच्या अ, कार्यालयामध्ये कार्यालयामध्ये गेलो. अ, त्या ठिकाणी त्याला पैसे देताना आम्ही रंगेहात अ, शास शासकीय पंचासमोर पकडलं आणि त्याच्यावर आपण खंडणीच्या अंतर्गत म्हणजे भारतीय न्याय संहिताच्या अंतर्गत कलम तीनशे आठ आणि त्यासोबत पोस्कोचं कलम बावीस एक तीन या अंतर्गत त्याच्या त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आम्हाला सर्व जे काही अ, माळेगावची जनता आहे, बारामतीची जनता आहे किंवा पुण्यातली जनता आहे, या प्रमोद जाधवने तुम्हाला या प्रकारे कधी फसवलेलं असेल किंवा तुमच्या तुमच्याकडून कोणती खंडणीची मागणी केलेली असेल कोणत्या विरुद्ध कारणाने, तर तुम्ही अ, जे काही याच्यामधले विक्टिम्स असतील त्यांनी समोर यावं आणि पोलिसांना, माळेगाव पोलिसांना, बारामती पोलिसांना तुम्ही अ, सांगावं की त्या त्यासोबत काय घटना घडलेली आहे, अशी मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि अ, जे काही अ, आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी चांगल्यातल्या चांगले पुरावे जमा करून आम्ही ते कोर्टात सादर करणार आहोत.